श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ महाराज हे दत्त अवतार आहेत आणि त्यांच्या नावाचा मंत्र जप करणं म्हणजे आपल्यावर त्यांचा अनंत कृपा आशीर्वाद राहणं होय. आपल्या जीवनात अनेक संकट येतात, मन अस्थिर होतं, घरातील वातावरण तणावग्रस्त होतं. अशा वेळी एकच उपाय आहे, स्वामी समर्थांचा मंत्रजप. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपल्याने मन शुद्ध होतं, विचारांना दिशा मिळते आणि आपल्याला अदृश्य शक्तीचा आधार लाभतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा 108 वेळा मंत्रजप का करावा, तो किती वेळा करावा आणि त्याचे फायदे काय आहेत? मानवी जीवनात सुखदुःख, संकट, अडथळे हे येतच असतात, पण जेव्हा आपण स्वामी समर्थांच्या नावाचा आधार घेतो तेव्हा आयुष्याचा मार्ग सुलभ होतो. स्वामी समर्थ महाराज हे दत्त अवतार आहेत आणि त्यांच्या नावात इतकी अपार शक्ती आहे की फक्त त्यांच्या मंत्रजपानेही जीवन बदलतं. स्वामींचा मंत्रजप का करावा? चला तर बघूया. स्वामी समर्थांचा मंत्र हा केवळ शब्दांचा समूह नाही, तर ती एक दैवी ऊर्जा आहे. या मंत्रात स्वामींचं प्रत्यक्ष चैतन्य समावलेलं आहे. हा मंत्र जपल्याने भीती, चिंता, नैराश्य नाहीसं होतं. घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होतं. ज्याच्या आयुष्यात अडथळे, न्यायालयीन खटले, नोकरी किंवा व्यवसायात अडचणी आहेत, त्यांच्यासाठी हा मंत्रजप अत्यंत परिणामकारक मानला जातो आणि हा मंत्रजप प्रभावी देखील आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींचा जप भक्तांच्या त्यांच्यापाशी जोडतो. मंत्र किती वेळा जपावा किंवा किती वेळा म्हणावा? जप करण्याची संख्या ही फार महत्त्वाची आहे. साधारणपणे सकाळी किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी बसून 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपावा. 108 हा अंक अत्यंत शुभ मानला जातो, कारण 108 मणींच्या जपमाळेवर प्रत्यक्ष किंवा प्रत्येक मणीवर मंत्राचा कंपन बसतो. जर 108 वेळा शक्य नसेल तर दिवसातून 11, 21 किंवा 51 वेळा सुद्धा जप केला जातो. असा जप केला तरी चालतो, मात्र सातत्य महत्त्वाचं आहे. रोजच्या जीवनात ठरवून हा जप केल्यास अल्पावधीतच चमत्कारिक बदल आपल्याला अनुभवायला मिळतो. तर मंत्र जप कसा करावा, चला तर बघूया. एक स्वच्छ आणि शांत ठिकाण निवडा. समोर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. दिवा लावा, अगरबत्ती पेटवा आणि साध्या मनाने स्वामींची पूजा करा. त्याचप्रमाणे तुम्हाला बसायला आसन देखील हवं. आता खोल श्वास घ्या आणि हळूहळू ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र उपचारात जपा. मन भटकू लागलं तरी चिंता करू नका, पुन्हा मंत्रावर लक्ष केंद्रित करा. दररोज ठराविक वेळेस हे साधन केल्यास अदृश्य शक्ती अनुभवता येते. मंत्र जपाचे फायदे चला तर बघूया. 1. आत्मिक शांती. आजच्या धकाधकीच्या जीवनात मन शांत ठेवण्यासाठी मंत्रजप अमृतासारखा आहे. त्यामुळे हा मंत्रजप तुम्ही नक्की करा. 2. आर्थिक प्रगती. पैशाचे अडथळे दूर होऊन नवी संधी मिळते, तसेच आपली अटकलेली कामे पूर्ण होतात. 3. आरोग्य सुधारणा. मानसिक ताण कमी होतो, शरीरावरील सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे हा अतिशय प्रभावी उपाय आहे. 4. ग्रहबाधा कमी होते. ज्यांच्या कुंडलीत ग्रहदोष आहे त्यांच्यासाठी हा उपाय विशेष प्रभावी आहे. त्यामुळे ग्रहबाधा दूर करण्यासाठी हा उपाय नक्की करा. 5. संकटांपासून रक्षण. अचानक येणाऱ्या संकटांपासून स्वामींचं संरक्षण लाभतं. त्यामुळे तुम्ही जर कधी प्रवास करत असाल तर हा स्वामींचा मंत्र नक्की जपा. 6. संबंध सुधारतात. घरगुती भांडण, गैरसमज हळूहळू नाहीसे होतात. 7. धैर्य आणि आत्मविश्वास. स्वामींचा जप केल्याने मनुष्याला मी एकटा नाही, स्वामी माझ्या पाठीशी आहेत ही भावना निर्माण होते. त्यामुळे हा जप केल्याने मनाची भीती देखील दूर होते. विशेष टीप: शक्य असेल तर दर गुरुवारी विशेष जप करा, कारण गुरुवार हा दत्तात्रयाचा दिवस मानला जातो. स्वामींच्या नावाचा जप करताना कोणत्याही प्रकारची शंका ठेवू नका. श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा आहे. जर तुमच्या आयुष्यात खूप मोठी अडचण असेल तर 40 दिवस अखंड 108 वेळा मंत्रजप केल्याने परिणाम अधिक लवकर दिसतो. तुमची संकटे देखील दूर होतात. मंत्रजप केवळ तोंडाने न करता मनाने आणि हृदयाने करा, म्हणजे त्याची खरी ऊर्जा जागृत होते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा 108 वेळा मंत्रजप हा केवळ भक्तीचा मार्ग नाही, तर तो आपल्या जीवनाला नवी दिशा देणारा मार्ग आहे आणि हा मार्ग प्रत्येकालाच नक्की मिळायला हवा. आजपासूनच हा मंत्रजप सुरू करा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अनुभव नक्की घ्या. लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे नेहमी लक्षात असू द्या.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल Subscribe करायला विसरू नका. कथा, धार्मिक माहिती, पूजापाठ, स्वामी सेवा इत्यादी प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.